गोव्यामध्ये, कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होत असतो आणि सव्वीस जुलैला आमच्या मुंबईला मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता. तर त्यावरती एक कविता सादर करतोय. अगोदर चार ओळी आपल्यासमोर ठेवतो की पाऊस हा अनेक प्रकारे अनेकांना भावतो. पाऊस हा अनेक प्रकारे अनेकांना भावतो. जसा काय खिडकी बाहेर पाऊस पडतोय धुवाधार, खिडकी बाहेर पाऊस पडतोय धुवाधार, आम्ही दोघे भिजतो मनमुराद, ती तिच्या घरात मी माझ्या घरात. असा पाऊस हा अनुभवला जातो. पण मी एक पावसाचं चित्रण केलेलं आहे. अरे पावसा पावसा असा नको रे कोसळू, अरे पावसा पावसा असा नको रे कोसळू, फाटलेल्या झोपडीचं छत लागल घासळू. अरे पावसा पावसा तुझी करीन चाकरी, अरे पावसा पावसा तुझी करीन चाकरी, मोडक्या चुलीवर मला भाजू दे भाकरी. अरे पावसा पावसा मी पोटाचा मजूर, अरे पावसा पावसा मी पोटाचा मजूर, वैरी वादळ वाऱ्याने मनी दाटल काहूर. अरे पावसा पावसा ठेव गरिबीची लाज, अरे पावसा पावसा ठेव गरिबीची लाज, दयावान होऊनिया झोळी भरू देना आज, दयावान होऊनिया झोळी भरू देना आज. धन्यवाद.